या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
पुलावरून वाहून गेलेले रिक्षाचालक सतीश शिंदे अद्याप बेपत्ता, खासदार प्रणिती शिंदे यांचे प्रशासनाला निर्देश, एनडीआरएफ पथक दाखल, शोध मोहीम सुरू. सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे जुना पुना नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यात काल मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास सतीश सुनील शिंदे वाहन क्रमांक एम एच तेरा सी टी शून्य सहाशे एक्केचाळीस हे वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. आज रोजी घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांच्या कुटुंबियांची भेट त्यांना धीर दिला. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीनं शोधमोहीम राबवण्याची मागणी केली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, सोलापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामाजवळ बॅरिगेटिंग न केल्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. रात्री रिक्षाचालक सतीश शिंदे हे पुलाजवळून जात असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून अजूनही त्यांचा शोध लागलेला नाही. या घटनेबाबत प्रशासनाला तातडीनं सूचना केल्या असून एनडीआरएफचं पथक घटनास्थळी दाखल होऊन शोधमोहीम सुरू आहे. देव करो सतीश शिंदे सुखरूप सापडावेत अशी प्रार्थना मी करते, असं खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या. त्यांनी पुढे सांगितलं की राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्घटना घडली. लोकांचे जीव गेल्याशिवाय यांचे डोळे उघडत नाहीत. जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा प्रकार सुरू आहे. लोकांच्या जीवाशी खेळ केला जातोय. म्हणूनच ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली.
है कल कल शाम को, आज तक नहीं मिल रहा है. इधर बहुत बवाल हुआ है सुबह से और ये इसके लिए हुआ है क्योंकि यहाँ पे जो बैरिकेडिंग लगनी चाहिए थी वो नहीं लग गई है. दो दिन से खुला पड़ा हुआ है और इसीलिए वो रिक्शा वाला डायरेक्ट जो नाला बह रहा है उसमें गया है. आपको, मुझे शौक लग रहा है कि आपको इसके बारे में पता नहीं है.
सर, आपको किसने बोला नहीं है?
सुबह से किसी का नहीं फोन आया आपको?
कामगार इथे राहते त्यांचे.
ए, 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 एक सेकंड, एक सेकंड. कुठे कॉन्ट्रॅक्टर?
कामगार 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 मागे म्हणा जरा.
कामगार
नाही जी काय कामगार आहेत.
कुठे आहेत? बोलवा ना पुढे.
पण त्यांना हँडओव्हर केलं की ह्या सगळ्या एरियाच्या अंडर काम करण्यासाठी आम्ही उपलब्ध करून दिला आहे. तर हा काम चालू करताना त्यांनी बॅरिकेटिंग लावायला पाहिजे होतं हायवेवाल्यांनी, तर त्यांनी लावलं नाही, खोदून ठेवलं रिकामं. कोणाची पण गरज नाही काही त्या.
समोरच्या माणसाला माहित नाही ना पूल चालू आहे बरं.
आप कौन बोल रहे हैं? जवाड़ी जी का ट्रांसफर हो गया तो आप ये आपके अंदर जहाँ पे आज वो रिक्शा बह के चली गई और रिक्शा वाला की को अभी मिल नहीं रहा है, वो आपके अंदर आता है क्या? तो ये कौन हाईवे का, का प्रोजेक्ट है? बैरिकेडिंग यहाँ पे आपने लगानी चाहिए थी, ये लग नहीं रही. तो मैं आपका ही बोल रही हूँ, यहाँ पे जो ब्रिज का काम चल रहा है. कॉन्ट्रॅक्टर जी, तुम्ही तुमचे ते नॅशनल हायवेचे जे मेन आहेत, आप सुनाई आपको सुनाई दे रहा है? नहीं, शिंदे जी, दोन मिनटं. आपका नाम क्या आप बोले? तर हे एन एच चे जे मेन आहेत ते माझ्या बरोबर आहेत फोनवर आणि तुम्ही आहात. तुम्हाला माहिती आहे ही घटना घडली ते काल रात्री? मग इथे बॅरिकेड बॅरिकेडिंग का नव्हतं केलं? कुठ कोणत्या पद्धतीचं बॅरिकेडिंग केलेलं आणि कोणाला दिसेल असं बॅरिकेडिंग केलेलं का अदृश्य बॅरिकेडिंग?
माझ्याकडे व्हिडिओ आहेत रात्री.
नाही हो, सगळे पब्लिक आहे इथं, हजार एक लोक आहेत, बॅरिकेड नाही
माझ्याकडे व्हिडिओ आहेत रात्री.
मी मी आता स्वतः इथे आहे.
आहेत.
बॅरिकेडिंग काहीच नाहीये. काल रात्री रिक्षावाला डायरेक्ट त्या नाल्यात गेला, आतापर्यंत कोणी साप सापडलं नाहीये.
आज आज मारल्यात पत्रे, आता मारल्यात
अहो, काल रात्रीची घटना आहे, पत्रे आज मारलेत तुम्ही.
आता मारले. रात्रीची व्हिडिओ आहेत माझ्याकडे.
दुपारी.
ते आज महापालिकेने मारलं ताई, ते पण आज महापालिकेने मारलं बॅरिगेटिंग, त्यांनी नाही मारलं.
National.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता हुले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.